जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खेबा, तालुका भोर, जिल्हा पुणे. आज महिला दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेले त्यांचे मनोगत आपण पाहूया.
राम झाला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच उपस्थित माझ्या महिला भगिनींनो, तसेच तसेच लेकीची भूमिका साकारणाऱ्या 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 महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा के साजरा केला जातो. आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकातील का काम स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ व स्त्री शक्तीचा जा व स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी हा दिवस आपण साजरा केला जातो. नारी हीच शक्ती आहे नराची, नारी हीच शोभा आहे घराची. स्त्री व पुरुष संसार रथाची दोन चाके आहेत. स्त्री व पुरुष संसार रथाचे दोन चाके आहेत. पण स्त्रीला समाजात पुरुषांच्या सावलीत उभे राह राहावे लागते, पुरुषांच्या सावलीत उभे राहावे लागते. स्त्री समाजात स्त्रीचा गौरव केला जातो हे खरे आहे, पण सत्य मात्र वेगळेच आहे, पण सत्य मात्र वेगळेच आहे. स्त्री जन्मा तुझी कहाणी, स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी, हृदयी अमृत नयनी पाणी. धन्यवाद.
तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो तो मुक्ताईंचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व इथे जमलेल्या सर्व माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो व महिलांना सर्व सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी आठ मार्च हा दिवस आपण मोठ्या उत्साह अभिमानाने साजरा करतो. सिंधुताई सपकाळ, आनंदीबाई जोशी, सानी सानिया या सर्व कर्तृत्ववान स्त्री स्त्रियांनी पराक्रम गाजवले आहेत. स्त्री जन्म जन्म होऊनच येते प्रेम आणि माया. स्त्रीचा जन्म कधी जात नाही वाया, स्त्रीचा जन्म कधी जात नाही वाया. धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खेबा. जन्म येण्या कारण तू, जन्म येण्या कारण तू, दुःखाला लिंपण तू, दुःखाला लिंपण तू, मायेचं शिंपण तू, मायेचं शिंपण तू. दिसताना दरवणारा देव्हाऱ्यातील चंदन तू, दिसताना दरव दरवणारा देव्हाऱ्यातील चंदन तू. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित असलेल्या तमाम महिला भगिनींनो, सर्वप्रथम आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, बहीण, पत्नी तसेच लेकीची भूमिका साकारणाऱ्या सर्व तमाम भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.